Lok Sabha निवडणुकीचं बिगुल वाजले. महाराष्ट्रात 5 टप्प्यामध्ये निवडणुका होत आहेत. पहिल्या टप्प्यातील निवडणुकांसाठी अर्ज भरायची लगबग सुद्धा सुरू झाली आहे. असं असलं तरी अजून बऱ्याच जागांवर उमेदवारच घोषित झालेले नाहीत. म्हणजे महाविकास आघाडीचीही आणि महायुतीच्याही. 5 टप्प्यांपैकी तिसऱ्या टप्प्यामध्ये काही रंगतदार लढती असणार आहेत. याच टप्प्यामध्ये 7 मेला धाराशिव लोकसभेचं रणांगण देखील तापणार आहे. ग्रामपंचायत इलेक्शन असो किंवा झेडपी असो, पंचायत समिती असो, मार्केट कमिटी असो, विधानसभा असो किंवा आताच्या लोकसभा निवडणुका असो, या सगळ्या इलेक्शन्सवर इथल्या लोकांचं बारीक लक्ष असतं आणि त्यांचे अंदाज एकदम परफेक्ट असतात. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये विस्तार असलेला हा लोकसभा मतदारसंघ एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. लोकसभेसाठी कधीकाळी हा काँग्रेसचा गड मानला जायचा. मात्र 1999 पासून केवळ एक वेळचा अपवाद वगळता इथं शिवसेनेनं जो कब्जा केला आहे तो अजूनपर्यंत कायम आहे. आतापर्यंत युतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेला सुटत आलाय. भाजपला अजून तरी हा मतदारसंघ वाटेला आलेला नाही. मात्र यावेळी भाजपनं इथं जोरात ताकद लावली आहे. ओमराजेंच्या विरोधात तगडा उमेदवार देण्यासाठी भाजप प्रयत्नात आहे आणि हा तगडा उमेदवार म्हणून rana jagjitsigh patil यांचं नाव आघाडीवर आहे. मात्र राणांची लोकसभा लढण्याची तयारी आणि त्यांना होत असलेला सावंतांचा विरोध पाहता इथं फडणवीस वेगळा डाव खेळू शकतात असं बोललं जातंय. हा डाव आहे माजी सनदी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांच्या नावाचा. होय, प्रवीणसिंह परदेशींना धाराशिवमधून मैदानात उतरवण्याची तयारी भाजप करतंय अशी माहिती समोर आली आहे. माहिती समोर आली आहे म्हणजे स्वतः प्रवीणसिंह परदेशी यांच्या पेजवरती आपण जर जाऊन पाहिलं तर ते स्वतः dharashiv lok sabha मतदारसंघाची तयारी करतायत अशा आशयाचे अनेक व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळत आहेत. परदेशींकडून इथं सर्वे केले जात आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीनं चाचपणी केली जाते आणि ही चाचपणी गेल्या काही महिन्यांपासून सुरू असल्याचं बोललं जात आहे. असं झालं म्हणजे प्रवीणसिंह परदेशी जर धाराशिवच्या मैदानामध्ये उतरले तर धाराशिवचं गणित नेमकं कसं असेल हेच पुढील काही मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी निलेश, आपण पाहताय Mumbai Tak. भाजपच्या 2 याद्या समोर आल्यात. दुसऱ्या यादीमध्ये 20 जणांची नावं आहेत. यामध्ये काही धक्कादायक नावंसुद्धा समोर आली आहेत. आता महायुतीतील काही जागांवरून खल सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. अर्थातच यामध्ये धाराशिवची जागासुद्धा आहे. एकीकडं महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून ओमराजेंच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झालेला असताना इथं युतीचा उमेदवार मात्र अजून ठरलेला नाहीये.
ही जागा भाजप लढवेल अशी दाट शक्यता वर्तवली जाते आणि त्यासाठी राणा जगजित सिंहांना गेल्या काही महिन्यांपासून तयारीला लावलं असल्याचं बोललं जाते. राणांनी धाराशिवसाठी जोरात तयारी सुरू केली, मात्र तानाजी सावंत ही जागा शिवसेनेची आहे असं म्हणून आडवे उभे आहेत. गेल्यावेळी इथं राणांना ओमराजेंनी पराभूत करत लोकसभा गाठली होती. त्यानंतर राणांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि तुळजापूरमधून विधानसभा लढवली. लोकसभेसाठी खरं तर भाजपकडे राणांइतका तगडा उमेदवार मतदारसंघामध्ये नाही आहे. मात्र त्यांना होणारा विरोध आणि गेल्या वेळचा त्यांचा झालेला पराभव पाहता भाजप त्यांना उमेदवारी देण्याऐवजी नवा चेहरा देण्याच्या तयारीत असल्याचं सुद्धा बोललं जाते. यामध्येच आता प्रवीणसिंह परदेशींच्या नावाची चर्चा होताना दिसते. धाराशिव लोकसभेसाठी प्रवीणसिंह परदेशी यांचे एक प्रकारे राजकीय लॉन्चिंग व चाचपणी भाजपकडून केली जाते. राजकीय नेत्याऐवजी सेवानिवृत्त अधिकारी या पर्यायाची चाचपणी या माध्यमातून भाजपकडून केली जात असल्याचं बोललं जाते. pravin pardeshi हे किल्लारीला भूकंप झाला होता त्या काळामध्ये लातूरचे जिल्हाधिकारी होते. धाराशिव हा आकांक्षित जिल्हा मानला जातो आणि त्याचाच आधार घेत विविध शासकीय योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांचा धाराशिव जिल्ह्यातील आणि dharashiv lok sabha मतदारसंघातील वावर वाढलाय. प्रशासकीय बैठका, महिला मेळावे, आढावा बैठका तसेच गाठीभेटींवर त्यांनी भर दिलाय. कृष्णा खोरे पाणी, धाराशिव जिल्हा रुग्णालय, सोलार प्रकल्प, टेक्निकल टेक्स्टाईल पार्क या विषयावर मार्ग काढण्यात परदेशी यांचा सहभाग वाढल्याचं दिसून येते. 63 वर्षीय pravin pardeshi 1985च्या बॅचचे महाराष्ट्र केडरचे सेवानिवृत्त वरिष्ठ IAS अधिकारी आहेत. सध्या ते नीती आयोगाच्या धर्तीवर सुरू असलेल्या मित्रा या सरकारच्या उपक्रमाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. फडणवीसांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू अधिकारी अशी त्यांची ओळख. तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीसांच्या काळात त्यांनी मुख्यमंत्री सचिवालयाचा कारभारसुद्धा पाहिलाय. सेवानिवृत्तीनंतर सरकारनं त्यांची मित्रावरती नेमणूक केली. दरम्यान धाराशिवसाठी परदेशी कसे योग्य आहेत अशा आशयाचे रील्स आणि व्हिडिओज मतदारसंघामध्ये व्हायरल होताना दिसत आहेत. म्हणजे स्वतः परदेशींच्या Instagram अकाउंटवरती किंवा Facebook अकाउंटवरती जर आपण गेलो तर त्यावरती अशा आशयाचे व्हिडिओज व्हायरल होताना आपल्याला दिसत आहेत आणि परदेशी या मतदारसंघातील विधानसभा वाईज फिरताना सुद्धा आपल्याला दिसून येतात. प्रसिद्धी, दांडगा जनसंपर्क, आक्रमकता आणि लोकांची अचूक नस पकडणं हा सध्याचे खासदार असलेले ओमराजेंचा मेन USP मानला जातो. शिवाय महाविकास आघाडी म्हणून इथं फाईट झाली तर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंप्रतीची सहानुभूती हा फॅक्टर ओमराजेंसाठी अतिशय पोषक ठरणार आहे. त्यामुळं ओमराजेंसमोर माजी प्रशासकीय अधिकाऱ्याच्या रूपानं एक वेगळा चेहरा देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे अशी जोरात चर्चा सध्या मतदारसंघामध्ये आहे.
जर ही जागा भाजपनं मिळवली आणि परदेशींना तिकीट मिळालं तर त्यांना निवडून आणण्यासाठी फडणवीस आपली सगळी ताकद एकवटू शकतात. 6पैकी 5 मतदारसंघामध्ये सध्या महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळं फडणवीस, अजितदादा आणि इकडं एकनाथ शिंदेची ताकद जर परदेशींना मिळाली तर ओमराजेंसमोर हा तगडा पर्याय ठरू शकतो असं देखील बोललं जात आहे. याविषयी आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.